आटपाडी नगरपंचायत निवडणूक दोन हजार पंचवीसमध्ये आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा ठरला आहे, कारण नगराध्यक्ष पदासह नगरसेवक पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आज सहावा दिवस होता आणि आज राजकीय घडामोडीमध्ये मोठं वळणही पाहायला मिळालं. नगराध्यक्ष पदासाठी तब्बल सहा अर्ज तर नगरसेवक पदासाठी चव्वेचाळीस अर्ज दाखल झाले आहेत. विविध पक्षांची चुरस, अपक्ष उमेदवारांची चाले यामुळे या निवडणुकीत संघर्ष चांगलाच रंगणार आहे. नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार उत्तम बालटे, राजेश सातारकर शिवसेना, सादिक खाटीक एक अर्ज अपक्ष तर दुसरा अर्ज एन सी पी शरद पवार गट, चंद्रकांत दौंडे, उत्तम जाधव भारतीय जनता पार्टी. आणि आज विशेष म्हणजे उत्तम तायाप्पा जाधव या शिक्षकांनी आपल्या प्राथमिक शिक्षक पदाचा राजीनामा देत भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार म्हणून अर्ज दाखल केला आहे. या उमेदवारीमुळे भाजपमध्ये नवीन समीकरणं तयार होत असल्याचं दिसत आहे. भाजपातील मोठी घडामोड, मनोमिलनाचा क्षण. मागील अनेक दिवसापासून तणावात असलेलं दोन भाजपचे नेते गोपीचंद पडळकर आणि अमरसिंह देशमुख यांचे आज शेवटी मनोमिलन झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. मात्र प्रश्न असा, या मनोमिलनाची अट काय होती, कोणत्या चर्चेनंतर हा तणाव निवळला, या गोष्टीचा अद्याप अधिकृत खुलासा झालेला नाही आणि यामुळे संपूर्ण राजकीय वर्तुळात चर्चा रंगू लागली आहे. प्रभागनिहाय नगरसेवक उमेदवारांचा आढावा. नगरसेवक पदासाठी तब्बल चव्वेचाळीस उमेदवार मैदानात उतरले आहेत. त्यातील काही ठळक उमेदवार: प्रभाग क्रमांक तीन दत्तात्रय पाटील शिवसेना, रोहित जगताप भाजपा, यशवंत मेटकरी भाजपा. प्रभाग क्रमांक चार जयवंत माने भाजपा व अपक्ष, धनाजी चव्हाण शिवसेना, अरुण चव्हाण तीर्थक्षेत्र विकास आघाडी. प्रभाग क्रमांक पाच संतोष लांडगे शिवसेना, मोहन खरात अपक्ष, प्रदीप लांडगे एन सी पी. प्रभाग क्रमांक सहा गुरुदेव देशमुख शिवसेना, ऋषिकेश देशमुख भाजपा, प्रकाश चव्हाण तीर्थक्षेत्र विकास आघाडी. प्रभाग क्रमांक सात अविनाश जाधव शिवसेना. प्रभाग क्रमांक आठ निशिगंधा पाटील शिवसेना, सुनीता काळेबाग भाजपा. प्रभाग क्रमांक नऊ रुपाली ऐवळे, सुप्रिया ऐवळे तीर्थक्षेत्र विकास आघाडी, माया ऐवळे शिवसेना, सुष्मिता मोटे आर पी I.
प्रभाग क्रमांक अकरा शीतल चोथे शिवसेना, शालन कुंभार भाजपा व अपक्ष. प्रभाग क्रमांक बारा प्रथमेश भिंगे अपक्ष. प्रभाग क्रमांक तेरा अजित जाधव, लक्ष्मण जाधव भाजपा, दत्तात्रय जाधव शिवसेना, यल्लप्पा पवार एन सी पी. प्रभाग क्रमांक चौदा छबुताई पाटील, पल्लवी माळी शिवसेना. प्रभाग क्रमांक पंधरा पल्लवी माळी शिवसेना, ताई माळी एन सी पी, मनीषा पाटील भाजपा. प्रभाग क्रमांक सोळा सौरभ पाटील व पोपट पाटील तीर्थक्षेत्र विकास आघाडी. प्रभाग क्रमांक सतरा अक्काताई मरगळे, जयश्री मरगळे भाजपा. या नावांनी प्रभागनिहाय स्पर्धा किती अतीव टोकाची होणार आहे याची कल्पना येते. आगामी काही दिवसात प्रचाराला वेग येणार आहे. मनोमिलनाचे राजकीय परिणाम, उमेदवारांची रणनीती आणि मतदारांचे मनोमंथन या सगळ्याचं अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत राहू.